Bhandara नगर परिषदेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप अप्रत्यक्षपणे भाजप आमदार परिणय फुके यांनी केला होता. त्यांनी पंचवीस ते तीस टक्के कमिशन दिल्याशिवाय कामे होत नसल्याचे म्हटले होते. यावर आता मित्रपक्षातील आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी प्रत्युत्तर दिले असून फुके हे बालिश आहे, राजकारणात मॅच्युअर असतील असे वाटले होते, पण ते बालिशपणासारखे उत्तर देतात असे आ भोंडेकर म्हणाले.
परिणयजी फुके हे बालिश आहेत आणि मला वाटलं होतं का राजकारणामध्ये मॅच्युअर्ड असतील, परंतु हे बालिशपणासारखे हे उत्तर आणि प्रश्न करत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा असे तिघांनी इतकं सुंदर सरकार, चांगल्या पद्धतीनं मजबूत सरकार चालवत असताना एक जबाबदार आमदार विधान परिषदेच्या सेकंड टर्ममध्ये आम्ही त्यांना निवडून दिलेला आहे. आणि असा व्यक्ती एखाद्या वेळेस प्रशासन आता तीन चार वर्षापासून प्रशासन बसलेलं आहे, एका ठिकाणी नाही बसलं आहे, तर संपूर्ण जिल्ह्यात, संपूर्ण राज्यात, इव्हन नागपूर महानगरपालिकेमध्ये सुद्धा प्रशासन बसलेलं आहे. यामध्ये कामं मोठ्या प्रमाणात चाललं आहे. एकीकडे ते मी बघितलं तो बाईट, त्याच्यामध्ये म्हटलं आहे त्यांच्या कार्यक्रमाच्या मध्ये की विकास काम झालेत आणि विकास कामामध्ये असं असं झालं आहे. एकीकडे ते मानतात विकास काम झालंय, तर मी त्यांनी त्यांचं थोडंसं मी करेक्शन करतो. ते दोनशे कोटी म्हटलंय त्यांनी, जवळपास सातशे कोटीपेक्षा जास्त आम्ही अंदाजे Bhandara मध्ये आणलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. काही काम पावसामुळे, काही काम निधीमुळे थोडंसं कमी जास्त चालू आहे, पण हे सगळे काम कंप्लीट झाल्यानंतर एक नवीन Bhandara उभं करणार करणार आहोत आम्ही. आणि ते म्हणतात की भ्रष्टाचार झाला, हे झाला, उद्या तर तिरोडामध्ये बी म्हणतील भ्रष्टाचार झाला, गोंदियामध्ये नगर परिषदमध्ये म्हणतील भ्रष्टाचार झाला. हे बालिशपण आहे आणि यांना आवरायला पाहिजे, नाहीतर जसा शिवसेनेमध्ये एक संजय राऊत आहे तसं आपल्या बीजेपीमध्ये एक सुद्धा संजय राऊत होईल, त्याला भविष्यामध्ये कोणी महत्व ठेवू देणार नाही.